गणेशोत्सवानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल CP Radhakrishnan यांनी जनतेला शुभेच्छा दिल्यात. देशभरात हा उत्सव भक्तिभाव आणि उत्साहानं साजरा केला जातो असं सांगत बुद्धिदाता गणेशानं सर्वांना आशीर्वाद द्यावेत अशी प्रार्थना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आहे. श्रद्धा आणि भक्ती यांचा संगम असलेला हा पवित्र सण सर्वांकरता लाभदायी ठरो. गजाननानं आपल्या सर्व भक्तांना सुख, शांती आणि उत्तम आरोग्य यांचा आशीर्वाद द्यावा अशी कामना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशातून व्यक्त केली आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देखील गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्यात. गणेशोत्सव साजरा करताना मंडळांनी सामाजिक सौहार्द आणि एकोपा वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांनीही गणरायाच्या आगमनानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला गती मिळो आणि राज्यात सुख समृद्धी नांदो अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी करत मुख्यमंत्र्यांनी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. श्री गणरायांच्या कृपाआशीर्वादानं महाराष्ट्र अधिक आनंदी, समृद्ध आणि प्रगतिशील होवो अशी प्रार्थना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विघ्नहर्ता गणरायाच्या चरणी केली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी गणेश भक्तांसह राज्यातील सर्व जनतेला मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.